महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकार्यालय या ठिकाणी समस्त जळगाव जिल्ह्यातील कोतवाल संघटना ही आमच्या न्याय हक्काची जी चतुर्थ श्रेणीची मागणी आहे की जी गेली साठ वर्षापासून प्रलंबित आहे राज्य शासनाच्या वतीनं आज मान्य जिल्हाधिकारी कार्यालय यांना आम्ही रितसर संपाची नोटीस दिलेली आहे तसेच राज्य संघटनेच्या वतीनं आज चोवीस सप्टेंबर या दिवशी एकदिवसीय लाक्षणिक संप तसेच जर उद्या संध्याकाळपर्यंत राज्य शासनानं कोतवाल चतुर्थ श्रेणीच्या दर्जा संदर्भात जर निर्णय नाही घेतला तर संपूर्ण महाराष्ट्रातील जवळजवळ सोळा सोळा हजार कर्मचारी कोतवाल संघटनेचे हे राज्यव्यापी आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन करणार आहे तरी राज्य शासनाकडे आमची अशी एक विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा दुसरी मागणी आमची आहे की कोतवालांना यांना पदोन्नती कोटा जो शिपाई किंवा कलेक्टर भरतीमध्ये गट चारच्या वर्गासाठी चाळीस टक्के आता शासनाने राखीव केलेला आहे तो ऐंशी टक्क्यापर्यंत नेण्यात यावा किंवा शंभर टक्के करावा वयाची अट जी आहे पदोन्नतीमध्ये ती शिथिल करावी नंतर कोतवाल कर्मचारी यांना निर्वाह भत्त लागू करावा वय सातशे पासष्ट करावे कोतवाल कर्मचारी यांना अनुकंप लागू करावा कोतोलांना परवास भत्ता लागू करावा कोतोलांना कर्मचारी अर्जित रजा वाढ मिळावी या संदर्भात आम्ही नुकतीच ते वीस तारखेला राज्य शासनाला संपाबद्दल अधिकृत नोटीस दिलेली आहे त्या संघटनेच्या विनंतीला मान ठेवून आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रात आज, आज आ, प्रत्येक जिल्हाधिकार्यालयावर धरने आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे जर येत्या दोन दिवसात आमची मागणी नाही झाली तर म्हणजे राज्य शासनाकडे त्यांनी कॅबिनेट घेऊन आमची मागणी जर मंजूर नाही केली तरी आम्ही सर्व महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना दिनांक सव्वीस सप्टेंबरपासून बेमुदत आंदोलन काम बंद आंदोलन हो। लव करत आहोत तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आमची मा न्याय हक्काची मागणी मंजूर करावी आणि आम्हाला क्लास फोरचा किंवा चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन महाराष्ट्र शासनाने एक प्रकारे आमच्यावर उपकार करावे कारण महाराष्ट्र शासन हे प्रगती शासन आहे म सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांना फक्त मानधनावर ठेवल्या गेली साठ वर्षापासून जो आमचा मूळ मागणी आहे कुठंतरी आमच्या विषयी ते भरकटत आहे आणि शासन हे देणारं शासन आहे त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला लवकरात लवकर चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा हीच विनंती आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळाला पाहिजे आम्ही खूप थंडा म्हणजे खूप टंचाईने कसं वापरतो काय वापरतो हे फक्त आम्हाला माहिती आहे शासनाने आमच्या कामाची दखल घेतली पाहिजे आम्ही आतोनात प्रयत्न करून सर्व कामं व्यवस्थित करत असतो तरी शासन आमच्याकडे लक्ष देत नाही आहे आमचे बंधू भगिनी जेव्हा तेव्हा आंदोलनाला जात असतात येत असतात पण तरी शासन हे आमच्या मनासारखं आम्हाला काही मिळून देत नाही आहेत तर आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळालाच पाहिजे हे आमची सरकारला विनंती आहे नाव काय आपलं नैना सतीश सरमल रावेर कोतवाल संघटना कोतवाल एक ऐतिहासिक आणि महसुली भागाचा शेवटचा घटक आज ब्रिटिश काळापासून मानधन तत्वार ते काम करत आहेत दोनशे रुपयाच्या मानधनापासून आज आजच्या आधुनिक युगात आज, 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 आज पंधरा हजार प्रत्येक कोतवालांना न परवडणारे मानधन आहे आता शासन आजच्या ज्या शासनाने प्रत्येक घटकास न्याय निलेला आहे जवळपास एस टी कर्मचाऱ्यांना दिला लाडकी बहीण लाडके भाऊ इतर गटात जसा न्याय दिला त्याप्रमाणे आमची बऱ्याच दिवसापासूनची श्रेणीची जी मागणी आहे ती शासनाने मंजूर करावी सदरचा विषय हा मंत्रालयीन स्तरावर असल्यामुळे आज आम्ही शासनाचा विरोध न करता एक लक्षभेद आंदोलन तिथं लावलेलं आहे आज पहिला दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन लावलेलं आहे उद्यापासून संपूर्ण राज्यात काम बंद आंदोलन करून सव्वीस तारखेला आझाद मैदानावरती आमची चतुर्थ श्रेणीची मागणी मंजूर होण्याकरता जोपर्यंत मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत आझाद मैदानावरती धन धरणे आंदोलन आम्ही पुकारलेले त्यात संपूर्ण जळगाव जिल्हा पूर्ण ताकदीनं स सहभाग नोंदवणार असून शासनाने आमची जी चतुर्थ श्रेणीची मागणी आहे ती लवकरात लवकर मंजूर करावी ही आमची आग्रहाची विनंती आपल्यामार्फत ही बातमी राज्य शासनापर्यंत पोहोचावी ही आपणास विनंती नाव आणि पद मी जितेश चौधरी जिल्हाध्यक्ष जळगाव जिल्हा कोतवाल संघटना